यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून उन्नती पर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. नेर येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये हे आयोजन करण्यात आलं होतं. या पर्वामध्ये फासेपारधी समाज बांधवांना समाजातील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना शैक्षणिक, सामाजिक व आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी उन्नती पर्व व फासेपारधी याचे आयोजन नेर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ उपस्थित राहणार होते, परंतु त्यांना विशेष कामानिमित्त जायचे असल्यामुळे त्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर व दारव्हा येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांनी मंचावर प्रतिनिधित्व स्वीकारून ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे येथील आदिवासी समाजसेवक व साहित्यिक नामदेव भोसले हे मंचावर विराजमान होते. यावेळी सुशिक्षित पारधी समाजातील अनेकांना अनेकांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच स्वाती सोळंकेने झाशीच्या राणीप्रमाणे दीड महिन्याचे बाळ घेऊन दीड किलोमीटर दौड केल्यामुळे त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी नेर तहसीलचे नायब तहसीलदार इंगोले, नेर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी आशिष राऊत, नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, पोलीस उपनिरीक्षक दीपक बदरके, गजानन अजमिरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.